रस्ता वडगाव झाला.
रस्ता झालाच पाहिजे. नाही झाल्यानंतर आंदोलनाचं उपोषण आम्ही करू. मध्यभागात, रोडच्या मध्यभागात गाडी उघडले.
सुरत माझ्याकडे.
मी बोलतो, मी इकडचा असतो, मी बोललो असतो. आपल्याला काय त्याला खरी जी गोष्ट आहे ती आपलं हे करा.
खड्ड्यात पडलो मला कॅन्डस घेऊन कसं जावं यावं म्हणायचं आम्ही बोलले की इकत नाही रे.
नमस्कार, वडगाव काटीमधील गणेश कांबळे बोलतो. आज ह्या ठिकाणी तामलवाडी ते वडगाव रस्ता मंजूर झालेला आहे. हा जो रस्ता मंजूर झालेला आहे ते इलेक्शनच्या अगोदरच झालेला आहे. आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येकाने ह्या ठिकाणी उद्घाटन झाले असेल. गावातील सर्व गावकऱ्यांचं संमतीनं बी ते बी उद्घाटन झालेलं आहे. हे आमदारांनी आणि अर्चनाताई पाटील यांनी बी आश्वासन असे दिले की हा जो रस्ता आहे ते लवकरात लवकर चालू होईल.